हाय गाईज, आज मी बनवते ड्रायफ्रूट्सचे लाडू, ते पण खजूर टाकून. आणि खजूर खूप म्हणजे हेल्दी असतात आणि रक्त वगैरे पण वाढीसाठी खूप चांगले असतात. तर याच्या आधी ना असे बिया काढून घ्यायचे आणि मग त्याचे लाडू बनवायचे ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून अजून आणि तूप वगैरे. मी पुढचं साहित्य तुम्हाला दाखवतेच. हे बघा, असा बॉक्स आहे आणि हे खजूर खूप छान असतं आणि हेल म्हणजे रक्तवाढीसाठी सर्वोत्तम पर्याय म्हणजे हा. तर असं तर नाही जात आपल्याला, पण मग हे लाडू वगैरे केले तर मग सकाळी सकाळी एक खाऊन घेतला म्हणजे पौष्टिक आहे आपल्यासाठी. तर रेसिपी बघा तुम्ही आता पुढे लाडूची, आणि एकदम सोपी आहे, तुम्हाला पण नक्की जमेल आणि तुम्ही पण बनवा. लाडूंची आता रेसिपी दाखवते मी, पूर्ण साहित्य काय काय लागणार आहे. तर आता आपल्याला इकडे घेतलं आपण खजूर, पिस्ता, बदाम, काजू, खोबरं किसून घ्यायचं आणि इकडे तूप, असं गावरानी तूप, असं सर्व साहित्य घ्यायचं. आणि आता खजूरला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. इकडे इथं आपण कढई तापायला ठेवलेली आहे, तिथं आता थोडं तूप घालून सगळे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेऊया. काय गं? आधी आपण काजू तळून घेतले, आता बदाम तळून घेतोय, त्याच्यानंतर पिस्ता तळून घेऊ. आणि हे तळल्यानंतर बारीक करून घ्यायचं खाली थोडं गार झाल्यावर, आणि मग त्याच तुपामध्ये अजून थोडं तूप घालायचं आणि आपण जे मिक्सरमधून मिक्सरमधून आपण ते खजूर काढून घेतली, तिला बारीक मॅश करून घेतलेली आहे. आता हे शेवटी पिस्ता तळून घ्यायचा आहे. आता आपलं तूप गरम झालंय आणि ते आपण आधी फ्राय केलेले होते ना ड्रायफ्रूट्स, त्याच्यामुळे तूप थोडं काळं झालेलं आहे.
याला छान पूर्ण बाजूने परतून घ्यायचं आणि ते पेस्ट केल्यामुळे ते खूप असं चिपकून जातं, ते फाईन पेस्ट असल्यामुळे. अंधार पडतो.
नाही, बरोबर.
आता आपण त्याच्यामध्ये भाजलेलं खोबरं ॲड करून घेऊ. हे सर्व स्लो गॅसवरच करायचं आणि त्याच्यामध्ये हे सर्व ड्रायफ्रूट्स आपण बारीक करून घेतले. एकदम बारीक पण नाही करायचं आणि जाड पण नाही ठेवायचं, म्हणजे आपल्या क्वांटिटीनुसार किंवा आपल्या आवडीनुसार करायचं. हे पहा, लास्टला हे असं पद्धतीने होऊ द्यायचं आणि मग आता ते गॅस बंद करायचं आहे. पूर्णपणे मिक्स झालेला आहे आणि त्यांना आता थोडं गार झाल्यावर लाडू करून घ्यायचे. मीठा अशा पद्धतीने ते जास्त थंड पण नाही होऊ द्यायचं त्यांना वळताना लाडू, आणि जास्त गार पण नाही, म्हणजे गरम पण नाही आणि थंड पण नाही असं. आणि ते लवकर थंड पण नाही होत, कारण की खजूर गुळासारखी असते ना, त्याच्यामुळे खूप गरम लागतंय. अशा पद्धतीने तुम्ही पण बनवा घरी आणि मला कमेंट करून नक्की सांगा कसे झाले तुमचे लाडू पण. ड्रायफ्रूट्स असल्यामुळे त्याला एकदम असा फाईन गोल आकार नाही येत.
चला मंडळी, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. हे बघा, अशा पद्धतीने लाडू तयार झाले.